90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ता येणार. होय, PM किसान योजनेचा 21वा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आला आहे. तब्बल 18,000 करोड रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यातील 90 लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता हा वितरित करण्यात आलेला आहे. एवढेच शेतकरी आता नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 8व्या हप्त्यासाठी पात्र ठरलेले आहेत. त्यापूर्वी लिस्टमध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही तपासा, जेणेकरून तुम्हाला हप्त्यापासून वंचित राहावं लागणार नाही. तर नमो शेतकरीची वेबसाईट आहे NSMNY Maha IT portal. या पोर्टलवरच तुम्हाला विजिट करायचे आहे, दुसरीकडे जायचं नाही आहे. तर या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम मोबाईलवरती लॉग इन, बेनिफिशरी स्टेटस या ठिकाणी इरर कोड दाखवल, त्याच्यानंतर ऑनलाईन रिफंड दाखवल. तर तुम्हाला काय करायचं, बेनिफिशरी स्टेटसवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, तो म्हणजे या ठिकाणी असा. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता बेनिफिशरी स्टेटसचं हे ऑप्शन आलेलं आहे. तर रजिस्ट्रेशन नंबर जो PM किसान योजनेचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो टाका किंवा आधार क्रमांक जो तुम्ही दिलेला आहे किंवा मोबाईल क्रमांक तो नंबर टाकून याच्यामध्ये कॅप्चा कोड वगैरे टाकून गेट आधार OTPवरती क्लिक केल्यानंतर OTP टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं सर्व स्टेटस या ठिकाणी दाखवलं जाईल. जर त्या ठिकाणी तुम्ही पात्र आहात, KYC वगैरे तुमची सक्सेसफुली आहे, तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा जो हप्ता येणारा तो नक्की तुमच्या खात्यावरती वर्ग होईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.